नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण आलो संख तालुका जत, जिल्हा सांगली येथे. आज दुपारी जत विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार विक्रमसिंह सावंत यांच्या प्रचारार्थ भव्य दिव्य अशी सभा झाली. या सभेसाठी कर्नाटक राज्याचे मुख्यमंत्री माननीय सिद्धरामय्या व मंत्री एम बी पाटील यांच्या उपस्थितीमध्ये भव्य दिव्य अशी सभा या ठिकाणी संपन्न झाली. माझ्या समवेत या ठिकाणी संख जिल्हा परिषद गटाचे युवा नेते माननीय सुभाष पाटील उपस्थित आहेत. त्यांना आपण विचारूया, एकंदरीत गेल्या दहा ते बारा दिवसापासून प्रचार कसा सुरू आहे, आज झालेल्या संख येथील भव्य दिव्य सभेचं स्वरूप काय आहे. यापूर्वी सुद्धा पाच ते सहा दिवसापूर्वी राज्याचे राष्ट्रवादीचे नेते माननीय जयंतराव पाटील यांची सुद्धा भव्य अशी सभा झाली. एकंदरीत प्रचार यंत्रणा कशा पद्धतीनं या गावामध्ये सुरू आहे याची इत्थंभूत माहिती आपण या ठिकाणी विचारूया. पाटील साहेब नमस्कार.
नमस्कार.
आज संख येथे दुपारी राज्याचे कर्नाटक राज्याचे मुख्यमंत्री माननीय सिद्धरामय्या यांची भव्य दिव्य अशी सभा झाली. सभेसाठी प्रचंड गर्दी सुद्धा या ठिकाणी उपस्थित होते. एकंदरीत प्रचार यंत्रणा कशा पद्धतीने सुरू आहे?
एकंदरीत आज जत तालुका विधानसभेच्या निवडणुकीच्या संदर्भात आज या निवड जत विधानसभेच्या निवडणूक पूर्ण सर्वसामान्य जनतेच हा निवडणूक हातात घेतलेली आहे. कारण सर्वांना माहीत आहे काही तालुक्याच्या अस्मितेच्यासाठी सर्वसामान्य माणसाने हा निवडणूक हातात घेऊन आज निवडणूक प्रचारात उतरत आहे. आणि आज महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्या पाठिंब्याशी सर्वसामान्य जनता आज ठामपणे उभे आहे. म्हणून मी आज झालेल्या कर्नाटकचे मुख्यमंत्र्यांचे जाहीर सभेसाठी आलेल्या तमाम महाविकास आघाडीवर प्रेम करणारे, आमच्यावर प्रेम करणारे उमेदवार विक्रमदादा सावंत यांच्यावर प्रेम करणारे सर्वसामान्य शेतकरी, अगदी सर्वसामान्य म्हणजे लोक आणि जे आमची गडीनाडू कन्नडिगा म्हणून जे आज या पूर्व भागात भरपूर म्हणजे सत्तर ऐंशी टक्के जे लोक आज सीमा भागावरतले आज इथं राहतात, त्या सर्व लोकांनी आज या सभेसाठी अति उत्साह वातावरणात प्रचंड संख्येने उपस्थित राहतात.
सीमा भागावरती आहेत.
त्याबद्दल सुद्धा मी सर्व जनतेच्या मी मनापासून आभार मानतो.
आज त्यांनी एक जोरात सभा झाली, त्यावेळी त्यांनी काय आश्वासन दिलं सभेमध्ये?
आश्वासन म्हणजे आज आमच्या आणि कर्नाटकच्या फार अगदी जवळीक संबंधित आहे, कारण आमच्या सर्व जत तालुक्यातील सत्तर ऐंशी टक्केच्या लोकांच्या भाषा हा कन्नड असल्यामुळं आमच्या आणि कर्नाटकच्या फार संबंधित आहे. आज शैक्षणिक असू दे, घरगुती कौटुंबिक असू दे, आ, इतर राजकीय असू दे, प्रत्येक कारणासाठी आमची आज आणि कर्नाटकची संबंधित फार चांगला आहे. म्हणून जे काही आज सिद्धरामय्याने आम्हाला सर्वसामान्य जनतेला सांगितलंय की विक्रमदादांना निवडून द्या, द्विभाषिक द्विभाषिक मा म्हणजे उमेदवारास जे लोकांनी बोलते कन्नड आणि मराठी दोन्ही समजून घेणारा आज उमेदवार या ठिकाणी आपल्याला विधान भवनात पाहिजे आणि लोकांच्या अडीअडचणीसाठी आमदार आमदार म्हणून पाहिजे. आणि सिद्धरामय्या यांनी सर्व शेतकरी बांधवांना आमच्या या जत तालुक्याच्या पूर्व भागासाठी जे तुबची बबलेश्वरची बबलेश्वरचे पाणी पाणी देतोय म्हणून आज ठामपणे आणि त्याने आश्वासन दिलेले आहे.
आणखीन एक मंत्री आहेत विजापूरचे एम बी पाटील यांनी सांगितले आहे की तुम्ही महाराष्ट्रातून तीन टी एम सी पाणी आम्हाला द्या आणि आमचं तुम्हाला पाणी कर्नाटकात आम्ही देतो आणि राज्यात जर महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर करार करून आम्ही ते पाणी देतो असं सांगितले, त्याविषयी काय सांगता येईल?
ज्यावेळी आमच्या तालुक्याला या पूर्व भागातील म्हैसाळ म्हणजे ह्याच्यामध्ये समावेश नव्हता आणि नंतर ज्यावेळी आमची नेते नामदार जयंत पाटील जलसंपदा मंत्री झाली त्यावेळी जयंत पाटील साहेबांनी आमच्या तालुक्यासाठी साठ टी एम सी पाणी राखीव ठेवलेले आहे. हे अत्यंत मनापासून मी जयंत पाटील साहेबांना आज आभार मानतो, कारण पाणी जर आम आम्हाला जर शिल्लक नसेल तर पाणी किती योजना केलं तरी बी आम्हाला पाणी कुठून मिळणार. म्हणून मी प्रथमतः जयंत पाटील साहेबांना आभार मानतो, कारण म्हैसाळ विस्तारितसाठी साठ एम सी पाणी त्यांनी राखीव ठेवलेले आहे. तसेच ज्यावेळी एम बी पाटील साहेब जलसंपदा मंत्री असताना कर्नाटकची, त्यांनी अनेक त्यांच्या भागात या कर्नाटकच्या आमच्या गडी भागात, महाराष्ट्राच्या गडी भागात अनेक कामं त्यांनी पूर्ण करून अगदी तिकडं पाणीमय केलेलं आहे. त्याचप्रमाणे गडी भागात असलेल्या सर्व आमच्या काही गावात त्या तुबची बबलेश्वरच्या भरपूर फायदा झालेला आहे. पाणी पातळी प्रत्येक ठिकाणी वाढलेली आहे.
वाढलेले आहे,
पहिला सातशे आठशे हजार फुटाला पाणी पडत होता, आता चारशे पाचशे तीनशे पर्यंत पाणी आज आम्हाला पातळी वाढलेली आहे. म्हणून जे आता नैसर्गिक रित्या पाणी वाहून येते ते आपल्याला करार करून महाविकास आघाडी सरकार आल्यावर ते काहीतरी प्रयत्न करून आपण जयंत पाटील साहेबांना आमच्या महाराष्ट्राशी कर्नाटकशी सरकारच्या दोन्ही संबंधित ही म्हणजे बैठक लावून काय करार करून कायमस्वरूपी आपल्याला पाणी देण्यासाठी आपण एम बी पाटील प्रयत्न करणार म्हणून आज सांगितलेले आहे.
राज्याचे माजी मंत्री व राष्ट्रवादीचे नेते जयंतराव पाटलांची पण इथं भव्यदिव्य अशी सभा झाली. महाविकास आघाडीचे सरकार आल्यानंतर ते मुख्यमंत्री होणार आहेत, त्यामुळं तुम्हाला त्यांचा काय आदेश आहे आणि कशा पद्धतीने सध्या प्रचार यंत्रणा सुरू आहे संक परिसरात?
जयंत पाटील साहेब मुख्यमंत्री झाला तर आमच्यापेक्षा अभिमान त्यांच्यापेक्षा अभिमानास्पद आम्हाला विषय दुसरी कुठली नाही. कारण ज्यावेळी काका असताना जयंत पाटील साहेबांना वचन देऊन पाणी म्हणजे आम्हाला या पूर्व भागाला पाणी देणार असेल तर आम्ही पक्षप्रवेश करतो, या एका विचारासाठी आपण त्यावेळी पक्षप्रवेश केला. त्यानंतर जलसंपदा मंत्री त्या वचनाचा आमच्या शब्दाला मान देऊन त्यांनी सुद्धा आमच्या या पूर्व भागाला सहा टी एम सी पाणी राखीव ठेवलेलं आहे. म्हणून जर महाविकास आघाडी सरकार आला तर जयंत पाटील साहेब नक्की आमच्या या म्हैसाळ विस्तारित कामाचा लवकरात लवकर त्यांनी काम पूर्ण देतो म्हणून आम्हाला आश्वासन दिलेले आहे.
ओके, सध्या एक संकनाग प्रचार यंत्रणा ह्यांग नडदरे
अगदी जोरात सर्वसामान्य ಮನಸ್ಸಿನಾಗ ಇವತ್ತು ನಮ್ಮ ಮಹಾವಿಕಾಸ್ ಆಘಾಡಿ ಉಮೇದವಾರ ವಿಕ್ರಮದಾಸ್ ಸಾವಂತ್ ಅದಾರ.
हम्म हा
ಯಾಕಪ್ಪ ಅಂತಂದ್ರ ಇವತ್ತಿಂದ ಎಲ್ಲಾ ಜನತಾದು ಏನು ಕಷ್ಟ ಅದಾವ, ನಮ್ಮ ತಾಲೂಕದ ಏನ್ ಅಡಿ ಅಡಚಣೆ ಅದಾವ, ಇದು ತಿಳ್ಕೊಳ್ಳುವಂತ ಶಕ್ತಿ ಅವ್ರ ತಾಕೈತಿ.
हम्म
ಅದ್ರ ಸಂಬಂಧ ಯಾರೂ ಬಹಳ ಹೇಳಾರೆ, ಪ್ರಚಾರ ಮಾಡ್ಲಾರೆ, ಸ್ವತಃ ಎಲ್ಲಾರ ಮನಸ್ಸಿನಾಗ ಇದು ಇವತ್ತು ವಿಕ್ರಮದಾಗ ಮತ ಮಾಡೋದು ಅವ್ರ ಮನಸ್ಸಿನಾಗ ಹುಟ್ಟೈತಿ ಇವತ್ತು.
हम्म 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 ओके, धन्यवाद. हे होते संक जिल्हा परिषद मतदारसंघ गटाचे नेते माननीय सुभाषराव पाटील. अतिशय चांगल्या पद्धतीने माहिती या ठिकाणी दिलेली आहे. धन्यवाद.
ನಮಸ್ಕಾರ.
ನಮಸ್ಕಾರ.
ಆ, ಇವತ್ತು ಕರ್ನಾಟಕ ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿ ಬಂದಿರು, ಸಂಘದಲ್ಲಿ ಸಭಾ ಎಕ್ದಮ್ ಜಗ್ಗಿ ಆಯ್ತು. ಮತ್ತು ಅಗದಿ ನಮ್ಮ ತಾಲೂಕಾಗಂದ್ರು ಅಭಿಮಾನ ಐತಿ ಆ ಸಭಾ ಆಗಿರ್ದು. ಆ ಸಭಾದ ಆ, ಸಾರಾಂಶ ತಗೋಬೇಕಾದ್ರೆ ನಾವು ಕರ್ನಾಟಕದ ನೀರ್ ನಮಗ ಬರ್ತಾವ ಹಿಂಗ. ಇವತ್ತ ಕರ್ನಾಟಕ ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿ ಸಂಘದಲ್ಲಿ ಬಂದ ಜಗ್ಗಿ ಸಭಾ ಆಯ್ತ್ರಿ.
ಹ್ಮ್
ಆ ಸಭಾದ ಸಾರಾಂಶ ತಗೋಬೇಕಾದ್ರ ಒಂದ್ ತುಸುರೊಳಗೆ ನೀವು ಹೇಳಿ ನಮ್ಗೆ ಯಾನ್ ಸಾರಾಂಶ ಐತಿ ಸಭಾದು?
ಪ್ರಥಮವಾಗಿ ಎಲ್ಲರಿಗೂ ನಮಸ್ಕಾರಗಳು. ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ಈ ನಮ್ಮ ಜತ್ ವಿಧಾನಸಭೆಯ ಚುನಾವಣೆಯ ಪ್ರಚಾರದ ನಿಮಿತ್ತವಾಗಿ ಈ ಸಂಕ ಗ್ರಾಮದಲ್ಲಿ ಒಂದು ಜಾಹೀರು ಸಭೆಯ ನಿಮಿತ್ತವಾಗಿ ಇವತ್ತು ನಮ್ಮ ನೆರೆಯ ರಾಜ್ಯದ ಕರ್ನಾಟಕ ರಾಜ್ಯದ ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿಗಳಾದ ಸನ್ಮಾನ್ಯ ಶ್ರೀ ಸಿದ್ದರಾಮಯ್ಯನವರು ಇವತ್ತು ನಮಗೆ ಜಾಹೀರು ಸಭೆಗೆ ಇಲ್ಲಿ ಸಂಕದ ಸಂಘದಲ್ಲಿ ಉಪಸ್ಥಿತರಾಗಿ ಒಂದು ನಮ್ಮ ಪೂರ್ವ ಭಾಗದ ಗಡಿ ಕನ್ನಡಿಗರಿಗೆ ಒಂದು ಅತಿ ಉತ್ಸಾಹವನ್ನು ತುಂಬಿ ನಾವೆಲ್ಲರೂ ಮಹಾವಿಕಾಸ ಆಘಾಡಿಗೆ ಮತದಾನ ಮಾಡಬೇಕಾಗಿ ಅವರು ವಿನಂತಿ ಮಾಡ್ಕೊಂಡು ಇವತ್ತು ಜಾಹೀರು ಸಭೆಯನ್ನು ಮಾಡಿದ್ದಾರೆ.
ಮಾಡಿದಾರ. ಆ ಸಭಾದಾಗ ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿ ಅವರು ತಮ್ಮ ಗಡಿ ಭಾಗನ ನೀರಿನ ಬಗ್ಗೆ ಯಾನ್ ಹೇಳ್ಯಾರ ಬದ್ರದ್ ಒಂದ್ ಸ್ವಲ್ಪ ಹೇಳ್ರಿ.
ಇವತ್ತ ಸನ್ಮಾನ್ಯ ಶ್ರೀ ಸಿದ್ದರಾಮಯ್ಯ ಅವರು ಸ್ವತಃ ವಿಕ್ರಮ್ ದಾದನ ಕೈ ಹಿಡಿದು ನಾವು ನೀರು ಕೊಟ್ಟೇ ಕೊಡ್ತೇವೆ ಅಂತ ಹೇಳಿ ಅವರೊಂದು ದೊಡ್ಡ ವಚನ ಇವತ್ತು ನಮಗೆ ಕೊಟ್ಟು ಹೋಗ್ಯಾರ ಎಲ್ಲ ಪೂರ್ವ ಭಾಗದ.
ಶ್ಯೂರಿಟಿಲಿ ಹೇಳ್ಯಾರ ಅವ್ರು.
ಹೋ
ಆ ಗಡಿ ಭಾಗನ ಏನ್ ನೀರ್ ಕೊಡೋದು ಎಷ್ಟು ಊರಿಗೆ ನಮ್ಮಲ್ಲಿ ಫಾಯ್ದಾ ಆಗ್ತದ?
ಈ ಒಂದು ಚುಬ್ಚಿ ಬಬಲೇಶ್ವರ ಏತ ನೀರಾವರಿಯಿಂದ ನಮ್ಮ ಪೂರ್ವ ಭಾಗದಲ್ಲಿರುತ್ತ ಇವತ್ತು ತಿಕುಂಡಿ, ಸಂಕ್, ಅನೇಕ ಕೆರೆ ಎಲ್ಲ ಈ ಸುತ್ತಮುತ್ತಲಿನ ಕೆರೆಗಳು ಹಾಗೂ ನಲವತ್ತು ಊರಿಗೆ ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ಸುಮಾರು ನಲವತ್ತು ಊರಿಗೆ ಹೌದು ಇವತ್ತೆಲ್ಲರಿಗೆ ಅಂದ್ರೆ ಫಾಯ್ದಾ ಆಗೋದೈತೆ ಆ ನೀರಿನಿಂದ.
ನಲ್ವತ್ತು ಹಾ ನಲ್ವತ್ತು ಊರಿಗೆ ನೀರ್ ಸಿಕ್ಕಿದ್ರ ನಮ್ಮ ಊರ ತಾಲೂಕ ನಮ್ಮ ಹಳ್ಳಿ ಎಲ್ಲವೂ ಅಗದಿ ಸಾಕಷ್ಟು ಬೆಳೆ ಆತವು. ಮತ್ತ ಅದರಿಂದ ನಮ್ಮ ಶೇತಕರಿ ಏನದಲ್ಲ ದುಪ್ಟಿ ಫಾಯ್ದಾ ಆತರ. ಇದರಿಂದ ಇವತ್ತೇನ ಸಿದ್ದರಾಮಯ್ಯ ಅವ್ರ ಸಭಾ ಆಯ್ತು, ಆ ಸಭಾದಿಂದ ಇದ್ರದ ಆ ಆಮದಾರ್ ವಿಕ್ರಮ್ ಸಾವಂತ್ ಇವರು ಶಂಬರ್ ಟಕ್ಕೆ ನಿವಳಿಸಿ ಬರ್ತಾರೆ. ಹಿಂಗ್ ನಿಮ್ಗೆ ಅನ್ಸತ್ತೇನ್?
ವಿಕ್ರಮ್ ದಾದಾ ಯಾವಾಗ ಫಾರ್ಮ್ ತುಂಬ್ಯಾರ ಅವತ್ತೇ ಆರಿಸಿ ಬಂದಾರ.
ಹಾ
ಯಾಕತ್ತಂದ್ರ
ಹ್ಮ್
ಶೇವಟಿ ಸರ್ವಸಾಮಾನ್ಯ ಜನತಾ ಇದು ತಾಲೂಕ್ ತಾಲೂಕಾದ ಒಂದು ಸ್ವಾಭಿಮಾನ ಉಳ್ಸೋಕಾಲಾಗ ನಮ್ಮ ಕಷ್ಟ ಸುಖ ಯಾರು ಹಂಚ್ಕೋತಾರ, ಯಾರು ತಿಳ್ಕೊತಾರ, ಇಲ್ಲಿ ನಮ್ಮ ನಮ್ಮ ಲೋಕಲ್ದಾಗ ಏನ್ ಅಡಿ ಅಡ್ಚನ್ ಅದಾವು ಅವಾಗೇ ಏನ್ ವಿಕ್ರಮ್ ದಾದನ್ ಮನಸ್ಸು ಎಲ್ಲರಿಗೂ ಕೂತಾರ.
ಅಡ್ಡಿ
ಅದ್ರ ಸಂಬಂಧ ಎಲ್ಲರೂ ಇವತ್ತ ಈ ಇಲೆಕ್ಷನ್ ಯಾರು ಅಂದ್ರ ಕಾರ್ಯಕರ್ತಗಳು ಕೈ ತಗೊಂಡಿಲ್ಲ, ಸರ್ವಸಾಮಾನ್ಯ ಜನತಾನೇ ಇಲೆಕ್ಷನ್ ಇವತ್ತು ಕೈ ತಗೊಂಡು ಇಲೆಕ್ಷನ್ ಮಾಡ್ಲತ್ತಾರ.
ಸರ್ ಸಮಾಜ ಓಕೆ ಓಕೆ, ನಮಸ್ಕಾರ, ಧನ್ಯವಾದ.
ನಮಸ್ಕಾರ.